नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळतात तशी कुरकुरीत कांदा भजी कशी बनवायची ते बघूया. मी इथं कांदा भजी करण्यासाठी मीडियम साईजचे चार कांदे असे उभे कापून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पातळ कांदा सगळा कापून घेतला आहे. आता हा कांदा एका बाउलमध्ये काढूया. यामध्ये आता आपण बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या टाकूया. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. एक चमचा लाल तिखट टाकूया. एक चमचा हळद पावडर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. एक चमचा ओवा हातावर जरासा चोळून मग यामध्ये टाकूया, म्हणजे भजीला चांगला स्वाद येईल. आपण हा सगळा मसाला या कांद्याला चोळून घेऊया, त्यामुळे कांदा चांगला ओलसर होतो आणि आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ किती टाकायचा याचा अंदाज येतो. आपण हा कांदा सगळा सुट्टा सुट्टा करून घेऊया. सगळा कांदा आपल्याला सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे, त्यामुळे भजी आपली मस्त अशी कुरकुरीत बनतात. तुम्ही बघू शकता सगळा कांदा एकसारखा सुट्टा झाला आहे आणि सगळ्या कांद्याला मसाला मस्त असा लागला गेला आहे. आता आपण या मसाल्यामध्ये आवश्यकतेनुसार बेसन पीठ टाकूया. मी इथं आधी सुरुवातीला तीन चमचे बेसन पीठ वापरले आहे. लागले तर मी बेसन पीठ अजून वापरणार आहे. कांदा ओलसर असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकावं लागत नाही. त्या कांद्याच्या पाण्यामध्येच बेसन पीठ चांगले भिजले जाते. आवश्यक असल्यास त्यामध्ये एक दोन चमचे पाणी ॲड केले तरीही चालते. अजून कांदा ओलसर आहे, यामध्ये मी एक चमचा अजून बेसन पीठ ॲड करते आणि हे बेसन पीठ कांद्याला चांगलं चोळून घेते. आता यामध्ये मी अगदी थोडासा पाव चमचा यामध्ये खाण्याचा सोडा टाकते. आता आपण हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया.
इथं हे मिश्रण चांगलं मिक्स करून झालं आहे. आता आपण याची भजी बनवून घेऊया. तेल चांगलं गरम झालं आहे. यामध्ये आता आपण एक एक भजी सोडूया. तेल चांगलं कडक गरम झाल्यानंतरच यामध्ये भजी सोडायची, नाहीतर भजी त्यामधलं तेल सगळं शोषून घेतात आणि भजी पण आपली नरम पडतात. एकदा तेल चांगलं गरम झालं की मग मीडियम हीटवर सर्व भजी तळून घ्यायची. तेलामध्ये बसतील एवढीच भजी त्यामध्ये सोडायची, म्हणजे सर्व भजी एकसारखी तळली जातात. पाच सात मिनिटं ही भजी आपण एका बाजूने चांगली लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. नंतर ही भजी आपण दुसऱ्या बाजूने पलटी करून ती पण तशाच पद्धतीने लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. एका बाजूने भजी चांगली लालसर अशी भाजली गेली आहेत. आता आपण ही भजी सगळी पलटी करून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळी भजी पलटी करून घेऊया आणि दुसरी बाजू पण एक पाच सहा मिनिटं चांगली लालसर होईपर्यंत तळून घेऊया. इथं मस्त अशी भजी तळून तयार झाली आहेत. तुम्ही बघू शकता भज्यांना कलरही मस्त असा लालसर आला आहे. आता ही भजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने दुसरी भजी पण आपण तेलामध्ये सोडून तळून घेऊया. इथं आपली सगळी भजी तेलामध्ये सोडून झाली आहेत. आता ही भजी पण आपण मस्त अशी लालसर होईपर्यंत तळून घेऊया. भजी एका बाजूने चांगली लालसर अशी भाजली गेली आहेत. आता आपण ही भजी सगळी पलटी करून घेऊया.
अशा पद्धतीने केलेली भजी खूपच चवदार आणि कुरकुरीत बनतात. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा ही भजी कशी झाली होती ते. एका बाजूनी भजी चांगली लालसर अशी भाजली गेली आहेत. आता ही भजी दुसऱ्या बाजूनेही आपण मस्त अशी पाच मिनिट लालसर होईपर्यंत तळून घेऊया. पावसाळ्याच्या दिवसात गरमागरम भजी आणि त्यासोबत चहा प्यायला खूपच छान लागतो. तुम्ही बघू शकता भजी मस्त अशी लालसर तळली गेली आहेत. आता आपण ही भजी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीने सर्व भजी आपण तळून घेऊया आणि सर्व करूया.